नाशिकमध्ये जेल रोडवरील मॉडेल कॉलनीत मंगळवारी 24 जून 2025 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास एक हृदयद्रावक घटना घडली. उपनगर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या 32 वर्षीय पोलीस कर्मचारी swapnil दीपक गायकवाड या बापानं आपल्या 7 वर्षाच्या मुलीला गळफास देत स्वतःही आत्महत्या करून घेतली. पण असे टोकाचे पाऊल या बापाने का उचलले? काय आहे या पित्याची व्यथा जी त्याला व्यक्त करता आली नाही? जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. swapnil gaikwad हा nashik शहर पोलीस दलात काम करत होता. त्याने प्रेमविवाह केला होता. बायकोला घेऊन तो जॉईंट फॅमिलीमध्येच राहत होता. खूप सुखी कुटुंब होतं यांचं. आई वडील, भावाचा परिवार आणि ते दोघं नवरा बायको. पण कुणाची नजर लागली आणि यांच्या कुटुंबातील एक एक सदस्य हा कमी होऊ लागला. अचानकच स्वप्नीलच्या मोठ्या भावाचा दुर्दैवी आजाराने मृत्यू झाला. त्यांचा परिवार दुःखात गेला. ते दुःख सावरले कुठे तर स्वप्नीलच्या दुसऱ्या विवाहित भावाने रेल्वे रुळावर जाऊन उडी घेत स्वतःचं जीवन संपवलं. आत्महत्या करून परिवारापासून तो दूर झाला. स्वप्नीलचं कुटुंब परत दुःखात गेलं. स्वप्नील, त्याची बायको व त्यांची मुलगी भैरवी आनंदाने जीवन जगण्याचा प्रयत्न करतच होते. कुटुंबाचा आधार बनण्याचा ते प्रयत्न करतच होते. पण तेव्हाच स्वप्नीलचं आणि त्याच्या बायकोचं भांडणं व्हायला सुरुवात झाली. त्यांचा जरी प्रेमविवाह झाला होता तरीही एकमेकांसाठी कुठेतरी ते आता कमी पडायला लागले आणि वाद हे वाढत गेले. त्यांची मुलगी 6 वर्षांची झाली होती. या दोन्हीही नवरा बायकोंनी एकमेकांना समजून घ्यायचा प्रयत्न करत कुटुंबाचा आधार बनले. पण काही महिन्यांपूर्वी दुचाकीवर मावस भावासोबत जाताना स्वप्नीलचाही अपघात झाला. त्यात त्याच्या भावाचा मृत्यू झाला आणि स्वप्नील गंभीर जखमी झाला. त्याच्या डोक्याला मार लागला आणि तो कोमात गेला. त्याच्या पायालाही गंभीर दुखापत झाल्यामुळे त्याच्या पायामध्ये रॉड टाकावा लागला. या सगळ्या गोष्टींमुळे घरात सातत्यानं वाद होत होते. बायकोचा व स्वप्नीलचं अजिबातही जमत नव्हतं. त्यामुळे ती आपल्या नवऱ्यापासून विभक्त राहायला लागली. स्वप्नीलनं तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण घरातील नेहमीच येणारे दुःख, नवऱ्याला लागलेलं व्यसन यामुळे बायको आता कंटाळली होती आणि त्यामुळेच एका वर्षानंतरच बायकोनं स्वप्नीलसोबत घटस्फोट घेऊन टाकला. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून तो मानसिक तणावाखाली जगू लागला. जरी तो बायकोपासून विभक्त झाला तरी त्याने आपल्या मुलीची जबाबदारी स्वीकारली. मुलगी भैरवीची कस्टडी त्यानं त्याच्याकडे घेतली. तो आपल्या आईबाबासोबत राहत होता. त्यामुळे भैरवीची काळजी तिचे आजी-बाबाही घ्यायचे. अचानक येणारे संकट, आर्थिक परिस्थिती यात मदत करणारे पोलीस डिपार्टमेंटमध्येच झालेले काही मित्र स्वप्नीलचे बनले होते, जे स्वप्नीलला आर्थिक मदत देखील करायचे. मागे जो त्याचा ॲक्सिडेंट झाला होता त्यामुळे पायात रॉड बसवल्यानं स्वप्नीलला आता चालणंही कठीण झालं होतं. त्यामुळे त्याला चिंता अजून जास्त सतावत होती. पोलीस दलातील सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांसमोर त्यानं रडतच आपली चिंताही व्यक्त केली.
की मला जर काही झालं तर माझ्या मुलीचं, माझ्या भैरवीचे काय होईल? तिच्या आईने तर साथ सोडली, पण मला काही झालं तर? स्वप्नील नेहमीच याच विचारात असायचा. यावेळी त्याला बायकोची खूप जास्त गरज होती, पण जिच्यावर प्रेम केलं तिनेही त्याची, त्यांच्या मुलीची साथ सोडली होती आणि म्हणूनच शारीरिक त्रासात आणि मानसिक तणावात तो पूर्णपणे बुडाला होता. स्वप्नीलची मुलगी भैरवी आता पहिलीमध्ये गेली होती. घरामध्ये तिच्या पुस्तकांची, नवीन बॅगची शॉपिंग झाली होती. आपल्याला नवीन शाळेत जायचं, आता मोठं व्हायचं, बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं स्वप्न भैरवी बघू लागली होती. आजी बाबा आणि आपले वडील हेच तिचं एक छोटंसं विश्व होतं आणि त्यात ती खूप जास्त खुश होती. परिस्थितीची तिला जाणीव नव्हती. आईबद्दल जास्त माहिती नव्हतं. निरागसपणे ती जगत होती. पण स्वप्नील मात्र डिप्रेशनमध्ये गेला होता. मुलीची कस्टडी आपण घेतली, पण पुढे आपल्यालाच काही झालं तर तिचं काय होणार असा विचार करत त्यानं एक टोकाचा निर्णय घेतला. स्वप्नीलने आपण राहत असणाऱ्या घराजवळच हाकेच्या अंतरावर एक स्वतःचा योगमाला अपार्टमेंटमध्ये फ्लॅट घेतला होता. आपण नवीन घर घेतलंय, चल तुला तिकडे फिरायला नेतो म्हणत स्वप्नीलनं भैरवीला नवीन घर दाखवण्याच्या बहाण्यानं मॉडेल कॉलनीतील योगमाला अपार्टमेंटमध्ये नेलं. त्याचे डोळे पाणावले होते, पण दुसरा पर्याय त्याला दिसत नसल्यानं, डोक्यात सतत चिंता, ताणतणावात असल्यानं, आयुष्याचा कंटाळाच आल्यामुळे तिथे त्यानं आधी भैरवीला नायलॉनच्या दोरीनं गळफास दिला, तिचा खून केला आणि नंतर स्वतः पंख्याला दोरी बांधून आपली जीवनयात्रा संपवली. काही वर्षांपूर्वी मोठ्या भावाचा दुर्दैवी आजाराने मृत्यू, त्याच्याच नंतर काही वर्षांपूर्वी दुसऱ्याही विवाहित भावानं रेल्वे रुळावर केलेली आत्महत्या आणि काही महिन्यांपूर्वी दुचाकीवर मावस भावासोबत जाताना झालेल्या अपघातात भावाचा झालेला मृत्यू आणि वर्षभरापूर्वीच बायकोपासून झालेला घटस्फोट अशा घटनांच्या चक्रवादळात अडकल्यामुळे नैराश्यात असणाऱ्या या बापानं आपल्या 7 वर्षाच्या मुलीला गळफास देत स्वतःही आत्महत्या करून घेतली. संध्याकाळची वेळ झाली. 6 वाजता भैरवीचा क्लास असतो. आपली नात, आपला मुलगा अजून का येत नाही म्हणून स्वप्नीलची आई आपल्या नवीन फ्लॅटवर मुलाला व नातीला बोलवायला गेली. अगोदर तर तिनं स्वप्नीलला फोन केले, पण स्वप्नीलनं फोन उचलला नाही. आई वारंवार फोन करत राहिली, परंतु कुठलाही प्रतिसाद तिला समोरून आला नाही. दरवाजा ठोठावला, परंतु आतमधून दरवाजाही कोणी उघडला नाही. अगोदरच 2 मुलांच्या जाण्याचा दुःख या आईला होतं. तिसऱ्याही मुलाचा संसार तिच्या डोळ्यासमोर तुटला होता आणि त्यात आता हे दुःख. एका दुसऱ्या नातीला फोन करत स्वप्नीलची आई हिराबाईनं आजूबाजूच्या लोकांना जमा करत त्या फ्लॅटचा दरवाजा तोडला आणि समोरील प्रकार बघून या माऊलीच्या पायाखालची जमीन सरकली. फ्लॅटमध्ये एका बाजूला नात तर दुसऱ्या बाजूला मुलगा मृत अवस्थेत होता. ही घटना समजताच पोलीस तिथे आले. बापाची व लेकीची बॉडी शवविच्छेदनासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आली. घटना समजताच स्थानिक नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. या घटनेप्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करण्यात आली असून या प्रकरणी स्वप्नीलच्या घटस्फोटीत बायकोकडून माहिती घेतली जाणार असल्याचं पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सांगितलं. यामागे नेमकं काय कारण आहे याचाही तपास सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. पहिल्या भावाचा मृत्यू, दुसऱ्याही भावाने आत्महत्या आणि आता स्वप्नीलनं देखील जीवनयात्रा संपवली. म्हाताऱ्या या आईवडिलांच्या डोळ्यासमोर त्यांची तिन्ही मुलं गेली. त्यांच्या परिवारात फक्त आता हे वृद्ध आईवडीलच बाकी आहे आणि त्यांचं दुःख हे विसरण्या इतकं छोटं नाही. आयुष्यानं त्यांना खूप मोठे दुःख दिलं आहे, जे सहन करण्याची ताकद त्यांना मिळो. बाकी या घटनेतून एकच शिकावं, कितीही संकट येऊ द्या, हार मानू नका. जे तुमच्या कठीण काळात तुमची सोबत सोडून देतात, तुमची साथ सोडून देतात, त्या व्यक्तींवर मनापासून प्रेमच करू नका. आणि बायकोसाठी, नवऱ्याला जेव्हा तुमची जास्त गरज असते तेव्हा तुम्ही त्यांची साथ सोडतात, याला काही अर्थ नाही. नवरा बायको यांनी कठीणातील कठीण काळात एकत्र सोबत राहावं. मुलीची चिंता, तिचं पुढे कसं होईल या विचारानं स्वप्नीलनं मुलीची जशी हत्या केली आणि स्वतःलाही जे संपवलं हे अगदी चुकीचं. जोही व्यक्ती जन्माला येतो तो त्याचं नशीब घेऊन येतो. भैरवीचं देखील आयुष्य देवानं लिहून ठेवलं असेल, जे आयुष्य बाप स्वप्नीलनं हिरावून घेण्याचा हक्क नव्हता. त्यानं खूप चुकीचं केलं असं मला वाटतं. या घटनेत तुम्हाला काय वाटतं? स्वप्नीलनं जे केलं ते योग्य केलं का? त्याने मरताना आपल्या आईवडिलांचा विचार का केला नाही? त्याच्यानंतर त्यांचं कसं होईल याचा विचार त्यानं का केला नाही? आपल्या मुलीला सोबत घेऊन त्यानं आत्महत्या केली हे योग्य आहे का, की यामागे नक्कीच अजून दुसरं काही कारण असेल? बायकोने घटस्फोट घेतल्यामुळे त्याने हा निर्णय घेतला असेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच खाली कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन क्राईम स्टोरीज ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन माहितीमध्ये. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.